सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत तालुक्यातील कशाळे जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने कशाळे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांचे आगमन होताच संपूर्ण आदिवासी समाजाने त्यांचे जंगी स्वागत केले. पारंपरिक वेशभूषा, ढोलताशांचा गजर आणि नृत्याच्या जल्लोषात कार्यकर्त्यांनी सुधाकर भाऊंना खांद्यावर घेऊन गावभर मिरवणूक काढली. कशाळे नाका परिसरात उत्साह, आनंद आणि ऐक्याची लाट उसळली होती. या स्वागत सोहळ्यात आदिवासी समाजातील महिला, पुरुष, तरुण आणि लहान मुलांनी पारंपरिक गाणी गात नृत्य केले. फेटे, पगड्या आणि रंगीबेरंगी वेशभूषेने सजलेला हा उत्सव पाहण्यासाठी आसपासच्या गावांतील नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जल्लोषमय वातावरणात सुधाकर भाऊ घारे यांनी सर्व आदिवासी बांधवांना एकतेचा संदेश दिला. सुधाकर भाऊ घारे यांच्या एंट्रीला फुलं उधळली आणि हार घालून स्वागत केलं. आपल्या भाषणात सुधाकर घारे म्हणाले, संपूर्ण आदिवासी समाज एकत्र आला पाहिजे. कर्जत तालुक्यातील आदिवासी समाज पूर्णपणे संघटित झाला पाहिजे. आदिवासी समाज हा मूल समाज आहे आणि त्याची ताकद ही एकतेत आहे. आपल्या हक्कांसाठी, विकासासाठी आणि संस्कृतीच्या जतनासाठी आपण सर्वांनी खांद्याला खांदा लावून उभं राहिलं पाहिजे. यावेळी नारायण कारोटे सर यांनी सांगितलं की आदिवासी समाजासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आदिवासी समाज हा महत्त्वाचे समाज आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. पारंपरिक ढोल पथक आणि नृत्य पथकांनी दिवसभर गावात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. जागतिक आदिवासी दिन हा फक्त सांस्कृतिक उत्सव नसून आदिवासी समाजाचा हक्क, अधिकार आणि एकतेचं प्रतीक आहे, असा सूर यावेळी सर्व वक्त्यांनी लावला. या सोहळ्यात कशाळे व परिसरातील अनेक मान्यवर, कार्यकर्ते, महिला मंडळे आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले. गावाच्या रस्त्यांवर सजावट, फुलांची आरास आणि पारंपरिक कलांची झलक पाहायला मिळाली आहे.
विरुद्ध जे लढा लढणारे तुमचे आमचे सर्वांचे प्रेरणास्थान बिरसाजी मुंडा, त्याच पद्धतीने थोर क्रांतीवीर हुतात्मा नागोजी बाबा कातकरी यांना विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या आदिवासी दिनानिमित्त माझ्या कर्जत खालापूरमधल्या तमाम आदिवासी बंधू भगिनींना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना, आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना एक मनापासून आनंद वाटतो का माझ्या कर्जत खालापूर मधला, विशेषतः माझ्या कर्जत मधला जो आदिवासी बांधव आहे तो आजही एक संघ आहे आणि ती खरी एकजुटीची ताकद आज आपल्या सर्वांना बघायला मिळते. माझ्या या आदिवासी बांधवांना, जेव्हा आपण अनेक समाजामध्ये जातो, अनेक समाजाचे कार्यक्रम बघतो, परंतु माझ्या आदिवासी समाजाचा हा 9 ऑगस्ट म्हटल्यावर एक आपल्या आणि सर्वांसाठी दिवाळीचा सण आहे असं आपल्याला वाटलं हरकत नाही. पण आपण हा सण साजरा करत असताना माझा शेवटचा माणूस, माझा आदिवासी शेवटचा माणूस सुद्धा आपल्याला या 9 ऑगस्ट मध्ये सर्वजण आजच्या या कार्यक्रमामध्ये सामील होतात आणि आपण सर्वजण कार्यक्रम करत असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे का आता देश स्वतंत्र होऊन 48 78 वर्ष झाली. 78 वर्ष होऊन सुद्धा काही वाडी वस्तीला आज सुद्धा त्या मूलभूत गोष्टी आहेत, त्यामध्ये रस्ता असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, अशा काही गोष्टीपासून आपल्या आदिवासी वाड्या असतील, गाव वाड्या वस्त्या असतील, या वंचित आहेत. आपल्याला आजचा दिवस म्हणजे आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे. आजचा हा राजकीय व्यासपीठ नाहीये, परंतु माझ्या आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माझ्या तालुक्यामधले जे माझे आदिवासी बांधव आहेत, आज ते सर्व सुशिक्षित झालेले आहेत, सर्व आदिवासी बांधव शिकलेले आहेत. माझ्या समोर उभे असलेले, माझ्या साईडला उभे असलेले आदिवासी बांधव आहेत, हे तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये काम करतात. त्यामुळे आदरणीय डापसे साहेब असतील, तुमच्या संघटनेचे अध्यक्ष असतील, आमच्या महिला भगिनी इंदुराताई असतील, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष वालुशेठ असतील, सर्व प्रमुख मान्यवर असेल, आमचे मंगलदादा असतील, निर्गुणादादा असतील, आमचे करोटे गुरुजी असतील, आपले अनेक मंडळी आपल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये मोठ्या स्तरावर काम करतात. पुढच्या काळामध्ये माझ्या आदिवासी बांधवांना, या कर्जत तालुक्यामध्ये आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणूच, पण माझ्या वाडी वस्तीमध्ये जे जी कामं राहिली असतील ती कामं खऱ्या अर्थाने पूर्णत्व देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू. आरोग्य असेल, त्यामध्ये व्यावसायिक नोकरी असतील, आपल्या ज्या अडचणी ज्या गोष्टी असतील, रस्ता असेल, पाणी असेल, यासाठी खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. आपल्या आपल्यात राजकारण करणारी लोक असतात, पण आपण आपल्यामध्ये दुफळी करू नका. आपल्या तालुक्यामध्ये जसा आदिवासी समाज एकजूट आहे तसा आदिवासी समाज एकजूट राहणं गरजेचं आहे. आज आदिवासी समाजाच्या 9 ऑगस्टच्या कार्यक्रमासाठी मी आपल्याला पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो. हा माझा आदिवासी समाज फक्त आदिवासी समाज नाही तर इथला मूलवासी आहे. आपल्या आदिवासी समाजाने इथली संस्कृती जपण्याचं काम केलेलं आहे. इथली संस्कृती असेल, इथली जमीन जुमला असेल, हे जपण्याचं खऱ्या अर्थाने काम कोणी केलं असेल तर माझ्या आदिवासी समाजाने केलं आहे. त्याचा आपला अभिमान आहे. आपण सर्वांनी बघितलं असेल की आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्या तालुक्यामध्ये अनेक गोष्टीपासून ज्या वंचित गोष्टी असतील त्या गोष्टी आपल्याला पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित राहणं गरजेचं आहे. आपण सर्वजण पुढच्या काळामध्ये सर्वांनी एकत्रित राहू आणि आपल्या या आदिवासी समाजाला अगदी मुख्य प्रवाहामध्ये आणून आपल्या मुलाबाळांना, आपल्या मुलं असतील, मुली असतील, यांचं भविष्य घडवण्यासाठी सर्वजण एकजुटीने कामाला लागू असं आजच्या ठिकाणी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आदिवासी दिनाच्या, जागतिक आदिवासी दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय आदिवासी!
आजचा खऱ्या अर्थाने दिवस म्हणजे जागतिक आदिवासी दिन. आजच्या दिवसाला एक विशेष महत्त्व आहे, म्हणजे एक क्रांती दिन म्हणून जी स्वातंत्र्य लढ्याची सुरुवात आजच्या दिवसापासून झाली आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्या सर्व हुतात्म्यांना प्रथमतः मी अभिवादन करतो. दुसऱ्या अर्थाने आजचा रक्षाबंधनचा दिवस, तिसरा आमच्या आदिवासीचा आत्मा असणारा आदिवासी जागतिक दिन. मी या ठिकाणी आपल्याला आदिवासी जागतिक दिनाबद्दल सांगतोय की मला वाटते 23 डिसेंबर 1994ला आदिवासी जागतिक दिनाची घोषणा करण्यात आली आणि 9 जून, सॉरी, 9 ऑगस्ट 1995पासून आदिवासी जागतिक दिन साजरा होत आला. आपल्याला माहीत आहे की दुसरे महायुद्ध झालं. दुसऱ्या महायुद्धामध्ये संपूर्ण जगामध्ये अराजकता माजली होती, अशांतता माजली होती. अशा वेळेस कुठेतरी शांततेचा मार्ग म्हणून 24 ऑक्टोबर 1945ला संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना झाली आणि त्या संयुक्त राष्ट्र संघटनेमधून अनेक विषयावर संपूर्ण जगामध्ये चर्चा करण्यात आल्या, परंतु आदिवासी या विषयावर कधी चर्चा झाली नव्हती. मला वाटतं 50 वर्षानंतर 1994ला जेव्हा संपूर्ण जगाला प्रतिनिधींना कळलं की आपल्याला सगळ्यांना वाचवू शकणारी जी शक्ती आहे ती आदिवाशांची आहे. आदिवासी माणसं जंगलाचं संवर्धन करतील आणि जे प्रदूषण आहे ते वाचवतील आणि म्हणून आदिवासी लोकांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या या जंगल जमीनचं संवर्धन केलं पाहिजे, त्यांच्या संस्कृतीचं संवर्धन केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून या दिवसाला अतिशय महत्त्व आहे.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत, स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.